हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर रात्रीचे 8 वाजले आहे. तर आता म्हटलं काय बनवा भाजीले, तर चला म्हटलं पत्तागोबीचे आपण पराठेच बनवूया. तर बारीक मी खिसणीने पत्तागोबी कापून घेतली आहे, म्हणजे खिसणीने खिसून घेतली बारीक, आणि कोथिंबीर थोडंसं बारीक चिरून टाकलं त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. आता बाकीचे मसाले टाकते, म्हणजे धनिया पावडर, जिरा पावडर, लाल मिरची, हळद, हे बाकीचे मसाले, गरम मसाला टाकला त्याच्यामध्ये की थोडेसे पराठे छान होतात पत्तागोबीचे. पहिले गोबी बारीक कापून घ्यायची, नाहीतर मग आपली जाड खिसणी असते ना, आपण ज्याने खोबरं खिसतो त्याने खिसून घ्यायची, खूप छान असे पराठे बनतात. आणि हे बघा, अशा प्रकारे मी मसाले टाकलेत त्याच्यामध्ये. सर्व बारीक मसाले टाकून झाले आहेत आणि थोडंसं खडं जिरं पण टाकायचं. मी जिरं पावडर पण टाकली, पण म्हटलं थोडं अख्खं जिरं टाकते त्याच्यामध्ये आणि थोडंसं जिरं टाकलं. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया, कारण पत्तागोबी धुतलेली होती, म्हणजे अचानक पाणी टाकलं ना की मग ते पातळ होणार, मग त्याच्यापेक्षा थोडंसं मिक्स करून घेऊया, सगळं एकत्र करून घेऊया, पत्तागोबी मसाला वगैरे सगळं, आणि नंतर मग व्यवस्थित छान असं भिजून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून भिजून घेते. आता छानपैकी माझं पीठ पूर्ण असं मस्त भिजवून झालेलं आहे. कधीतरी संध्याकाळचं म्हणा, सकाळचं म्हणा, असं वेगळं बनवलं की खूप छान लागतं. आणि सकाळी तरी घाई असते तर सकाळी बनवल्या जात नाहीत लवकर, कारण सर्वांना डबे वगैरे द्यावं लागतात. मग संध्याकाळी कसं आरामाने मस्त बनवल्या जाते आणि गरम गरम खाल्ल्या जाते. तर म्हटलं चला आता संध्याकाळी बनवूया. मी भाजी बनवणार होती, पण म्हटलं मग भाजी बनवल्यापेक्षा आज पराठेच बनवूया पत्तागोबीचे. तर मार्केटमधून यायला उशीर झालेला थोडा. तर अशा प्रकारे झाला पराठा बनवून. थोडंसं जास्तच तेल लावते, कारण नरम राहतात ते, नाही तर मग काय होतं, कडक होतात मग ते हवेनंसुद्धा लवकर. आणि तसं पण आता ऊन तपते तर चपात्या लवकरच कडक होतात. तेल लावलं की त्या कशा नरम राहतात आणि व्यवस्थित राहतात. सकाळी पण मुलांना तेल लावूनच चपात्या देते, कारण थोडं जास्तच तेल लावते, नाही तर मग कशा ते टिफिनमध्ये दिल्यानंतर ते दुपारी जेवतात, तर मग ते थंड झाल्यानंतर ते एकदम कडक होतात. तर हे बघा, अशा प्रकारे छान तेल लावलं ना की ते तुम्ही संध्याकाळी जरी खाल्ल्यात ना, सकाळच्या संध्याकाळी, तरी पण त्या छान अशा नरमच राहतात जास्त तेल लावलं की. आता हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात. तसं तर मी धपाट्यामध्ये तिखट टाकलेलंच आहे, पण म्हटलं चला हिरव्या मिरच्याचा ठेचा पण बनवूया, कारण हिरव्या मिरच्याचा ठेचा धपाट्यासोबत खूप छान लागतं. त्याच्यामध्ये लसण, जिरं, कोथिंबीर थोडंसं असं मिक्स करून घेतलं आणि ठेचा बनवला ना की खूप छान ठेचा लागतो. आता चला ठेचा बनवायला घेते. बाकीचे तर सर्व कामं झालेले आहेत आणि ठेचा बनवायचा आहे फक्त तेवढा. बाकी सगळं जेवण वगैरे, भांडी सगळं घासून झालेली आहेत, बाकीचे सर्व कामं झालेत. अशा प्रकारे ठेचा बनवते. मुलांना पण खूप आवडतो घरामध्ये आणि आमच्या इथं हमेशा ठेचा असा बनवलेलाच राहते, नाहीतर मग लाल मिरच्या असतात त्याच सैतवलेल्या राहतात. असा लागतो. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, लसण, जिरं, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. मिक्सरमधून काढलेल्या ठेच्याला वेगळी चव येते, पण तुम्ही असा जर ठेचून घेतलेला ठेचा ना, याची चव खूप छान लागते धपाट्यासोबत. तर बघा, अशा प्रकारे म्हटलं चला आज ठेचा आणि धपाटेच बनवूया. तर हे झालं, माझा <laughs> मुलगा आलेला, त्याला भूक लागली, पण ते आई तुझं झालं नाही का, 9:30 वाजले पण ते अजून. म्हटलं नाही थांब, ठेचा बनवते आणि नंतर देते मी तुला वाढून. <laughs> देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे, तोच ते विचारत होता. आणि हे बघा, झाला आता माझा ठेचा बनवून तयार. आता घेते ताट वाढायला. पहिले ताट स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवते, म्हणजे सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवायचं. जे पण आपल्या घरात शिजलं, जे बनवलं ते स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नाहीतर मग दूध ठेवायचं, साखर दूध, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम स्वामींना नैवेद्य दाखवायचा. तर अशा प्रकारे आता मी ताट बनवते आणि स्वामींना नैवेद्य दाखवते आणि तेच ताट मग मुलगा जेवण करायला घेणार, कारण आमच्या घरी कोणी पण मग एकजण देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मग तेच ताट आम्ही जेवण करायला घेतो प्रसाद, कारण इकडे तर लवकर गाय सापडत नाही आणि मग ते कसं इकडे तिकडे टाकल्यापेक्षा नैवेद्य आपणच प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा, खूप चांगलं असतं. तर बघा, अशा प्रकारे मी ताट तयार केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, धपाटे कसे वाटले नक्कीच मला, गोबीचे धपाटे तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आता झालं, एका बाजूला लोणचं ठेवलं, एका बाजूला हिरव्या मिरच्याचा ठेचा ठेवला, त्याच्यावरती थोडंसं तेल आणि मीठ टाकलं आणि हा टमाटे सॉस आहे आणि धपाटे. आता हे ताट आता नैवेद्य म्हणून दाखवते. तसं तर लोणचं स्वामींना दाखवत नसतात, लोणचं काढून घेते, काकडी आणि गाजर आहे. आणि हे बघा, झालं आता ताट तयार माझं. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. या जेवण करायला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.